हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझं Ncgardning या यूट्यूब चॅनलवरती. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती प्रेस करायला विसरू नका. तर आपण आज व्हिडिओमध्ये दिसतंय की आपण कणेर या झाडाबद्दल माहिती बघणार आहोत. तर कणेर ह्या झाडाला आपण कटिंगपासून ग्रो करू शकतो की जेवढं आपण मोठ्या कुंडीमध्ये लावू झाड त्या तितकंच त्याची ग्रोथ चांगली होईल, त्याची मुळं फुटतील आणि मुळं फुटतील तर झाडही तेवढंच उंच वाढेल आणि त्याची ग्रोथही व्यवस्थित होईल. जेव्हा ह्या झाडाला फुलं येणं बंद होतं तेव्हा झाडाची कटिंग करणं खूप आवश्यक असतं. कटिंग केल्यामुळे काय होतं तर झाडाला नवीन नवीन ब्रांचेस फुटतात आणि जेवढ्या ब्रांचेस तेवढेच फुलं छान प्रकारची येतात. तर ह्या झाडाला आपण उन्हामध्ये ठेवणं फायदेशीर ठरेल. जर जिथे कमी ऊन येतं तिथे जर ठेवलं तर झाडाला व्यवस्थित ऊन मिळणार नाही, त्याची वाढ होणार नाही आणि पाहिजे तेवढी फुलं येणार नाहीत. म्हणजे फुलं येतील पण जेवढे हवेत तेवढी नाही. त्यामुळे आपण त्याला उन्हामध्येच भरपूर ऊन भेटेल अशा ठिकाणीच ठेवावं. आणि खतांबद्दल आता बघूया. तर खतांमध्ये मी या माझ्या झाडाला वर्मी कंपोस्ट आणि शेणखत महिन्यातून एकदा देते. तुम्ही देऊ शकता. आणि घरामध्ये किचन वेस्टपासून आपण नॅचरल फर्टिलायझर बनवू शकतो, जसे की कांद्याच्या साली, केळीच्या साली यांचं 2-3 दिवस पाण्यात ठेवून यांचं फर्टिलायझर करून आपण झाडाला देऊ शकतो. तेही खूप फायदेशीर, खूप उपयुक्त आहे आणि कमी खर्चाचं आहे. त्याच्यामुळेही झाडाची वाढ चांगली होते आणि फुलं छान पद्धतीने येतात. तर नर्सरीमध्ये तुम्हाला या झाडामध्ये वेगवेगळे झाडं या प्रकारची पाहायला मिळतील, वेगवेगळ्या कलरची खूप सुंदर सुंदर झाडे तुम्हाला अवेलेबल होतील. ते तुम्ही डायरेक्ट आणून लावलं तरी किंवा कटिंगनी ग्रो पण आपण करू शकतो. पण एवढंच लक्षात ठेवायचं की झाड लावताना हे मोठ्या कुंडीत लावावं, जेणेकरून त्याची वाढ चांगल्या पद्धतीने होईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you so much.